मुळशी केसरी मैदानाचा गट क्रमांक 3 सुटला. या गट क्रमांक 3मध्ये आज आपल्याला एक टॉपचा पायरा बघायला भेटला, तो म्हणजे जगदीश बापू शिंदे यांच्या धावण्यातील टॉपचा नंदी पिस्टन 22 आणि त्याच्यासोबत होतो बावधनकरांचा लक्ष्या प्रज्वल शेठ दगडे यांच्या धावण्यातील टॉपचा नंदी. आणि भरपूर दिवसांनी या जोडीचं समीकरण जुळून आलं. मी अंदाजे पायऱ्यांची व्हिडिओ बनवली होती, त्याच्यामध्ये हा पायरा सांगितला होता आणि मित्रांनो हाच पायरा जुळून आला. बघते आज पिस्टन फुल जोमात दिसतो आणि सोबत पायरासुद्धा टॉप आहे बावधनकरांचा लक्ष्या आणि गाडीवरती होते सनी ड्रायव्हर उरली. नेहमीच मित्रांनो संघर्षाच्या पिस्टनच्या संघर्षाच्या काळात आणि पिस्टन टॉपमध्ये पळत असेल तरी नेहमी सोबत असतात. आणि टॉपचा स्पीड लागला आहे बघताय जबरदस्त आणि टॉपचा स्पीड लागला आहे पिस्टनला आणि सोबत होता बावधनकरांचा लक्ष. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच टॉपचे अपडेट नेहमी मी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. पिस्टनला आणि तसेच आज आलेल्या सर्व नंदींना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. बकासूर आपल्याला या मैदानात नाही तर मायणीच्या मैदानात गट क्रमांक 34मध्ये पळताना दिसेल. अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.